तर आपले मस्त असे कडक एकदम कुरकुरीत मस्त असे भजी झालेले आहेत. डाळ वडे पण त्याच्यासोबत झाले आणि भजी पण, कारण मिक्स पिठाचे केल्यामुळे आपले डाळ वडे बनलेले आहेत भारीच, तर एकदम कडक. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा, एकदम भारी. आणि ह्याच्यासोबत हिरवी चटणी, ग्रीन चटणी आपण बनवतो ना पुदिना वगैरे टाकून, त्याच्यासोबत खायला तर एकदमच भारी. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. इथं मी एक तासासाठी डाळी भिजत टाकल्या होत्या. चण्याची डाळ घेतलेली आहे पाव किलो आणि उडदाची डाळ घेतली शंभर ग्राम, मुगाची डाळ घेतलेली आहे शंभर ग्राम, अशा डाळी घेतलेल्या आहेत. तर आता हे मी चांगलं ते भिजलेले बघा डाळी मस्त अशा एक तास होत्या भिजत. तर आता आपण वाटण करून घेऊया याचं. तर आपण मस्त अशी तर डाळ वाटून घेतलेली आहे. तर आपण टाकूया आता कांदा. कांदा मी उभा चिरलेला आहे, तर उभा कांदा एकदम चांगला लागतो त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणचाल आडवा कापला काय उभा कापला काय एकच, पण उभाची वेगळीच भजी बनतात, एकदम मस्त लागतात. आणि हा आहे आपला लसूण आणि आपली ही मिरची. तिखट पाहिजे असतं म्हणून मी जास्त मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि मी टाकणार आहे थोडंसं असं जिरं. हळद टाकायची नाही, हळदी हळद जर टाकली तर काळे बनतात भजी, त्याच्यामुळे हळद आम्ही कधीच टाकत नाही भजी करताना. आणि हा आहे आपला खायचा सोडा. तर जास्त पण सोडा नाही टाकायचा, जास्त जर सोडा झाला त्याच्यात तर ते एकदम नरम भजी बनतात, आपल्याला कडक असे मस्त बनवायचे भजी, तर त्याच्यामुळे सोडा पण जास्त टाक टाकायची गरज पडत नाही त्यात. आणि आपण टाकूया कोथिंबीर. आणि आता आपण टाकूया त्याच्यात चवीनुसार मीठ, एक चमचाभर मी मीठ टाकते चवीनुसार आपल्या. आणि पाणी टाकायची गरज नाही, आता ह्याला सगळं असं मिक्स करून घेऊया. एकदम छान मिक्स डाळीची भजी बनतात, कडक आणि एकदम भारी. जर कोणाला भ डाळ वडे जरी बनवायचे म्हटलं ना तरी ह्याचे डाळ वडे पण बनवू शकतात बरं का. पण चपटे बनवायचे आणि भजी म्हटलं का गोल बनवायचे. आणि इकडे तवा पण ठेवलेला आहे की तुम्हाला थोडेसे मी चपटे पण वडे करून दाखवते. याच्यात अजिबात तेल राहत नाही चपट्या वड्यामध्ये, डाळ वडे म्हणतात त्याला. तर अशा अशा हातावर थोडेसे असे गोल करून घ्यायचे आणि टाकायचे. हे बघा. आणि इकडं असे टाकून घेऊया सगळे. त्याच्यासोबत आपण गोल भजी पण बनवूयाचे.
खूप छान लागतात अशी भजी, एकदम भारी लागतात. तेल राहत नाही वाटून डाळीमध्ये जर केलं ना तेल पण राहत नाही आणि कडक एकदम मस्त बनतात. ते सगळे मी आता असे टाकून घेते आणि हे जे आहेत आपले डाळ वडे ते थोडेसे असे पलटी करून घ्यायचे आणि हे थोडेसे असे झाले का लगेच ह्याच्यामध्ये टाकू शकतो आपण, पण तव्यावर थोडेसे थापून टाकायचे. बघा आपले मस्त असे भजी तयार होतात ते. आपले भजी एकदम मस्त असे तयार झालेले आहेत. छान कलर पण आलेले एकदम भाजले मस्त. आता मी काढून घेते एका चाळणीमध्ये जेणेकरून आपलं तेल वितळेल. डाळ वडे पण ह्यातच आहेत आणि भजी पण ह्यातच आहेत, दोन्ही पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत. सेम डाळ वड्यासारखंच भजी पण बनलेले आहेत. असेच सगळे मी आता काढून घेते आणि एका डिशमध्ये तुम्हाला आता काढून दाखवते.